भाजप पक्षाबद्दल शेतकऱ्यांसह महिला, व्यापारी यांच्यासह ज्या घटकांना आज अडचणी आहेत ते सर्व घटक भाजपच्या विरोधात गेले आहेत. त्यामुळं महाविकास आघाडीला या लोकसभेमध्ये कमीत कमी 35 जागांवर विजय मिळेल. सर्वसामान्यांच्या हिताच्या विरोधात कायमच भाजप सरकारनं धोरणं केलेली आहेत, त्यामुळे लोक आता त्यांच्या विरोधात आहेत. तानाजी सावंत यांची आमदारकी देखील धोक्यात येणार आहे. त्यांनी 5 ते 5.5 हजार कोटींचा घोटाळा केलेला आहे, अशी माहिती आमदार रोहित पवार यांनी अहमदनगरमध्ये माध्यमांशी बोलताना दिली आहे.
दादा, आज तुम्ही नगरमध्ये आलेला आहात, कसं वातावरण आहे? कारण एक आमदारांनी राजीनामा देऊन तुमच्या पक्षात प्रवेश करून आज ते भाजपच्या विरोधात लढताय, म्हणजे विखे परिवाराच्या विरोधात लढताय.
ते आता तुम्ही जर बघितलं तर इथं असणारं वातावरण खूपच लंकेंच्या बाजूली आणि तुतारीच्या बाजूली आहे. आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारा हा जिल्हा आहे आणि लंकेंनी जेव्हा निर्णय घेतला की साहेबांबरोबर यायचं, त्याचं स्वागत सर्वच लोकांनी केलं, युवांनी केलं, वडीलधाऱ्यांनी केलं, महिलांनी केलं आणि 100% तुम्हाला सांगतो, लंके हे कमीत कमी 2 लाखांनी या मतदारसंघातून निवडून आलेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
विरोधकच म्हणताय तुतारी वाजवा.
आता त्यांना काही सुचत नाही आणि शेवटी जिथं जिथं ते जात आहेत तिथं लोक त्यांना नाकारतायत, लोक प्रश्न करतायत आणि मग प्रश्न केल्यानंतर त्यांना उत्तर देता येत नाही, म्हणून कुठेतरी ते चिडायला लागलेत. आणि चिडत असताना कधी कधी म्हणतो ना आपण खरं बोलून जातो, ते बोलून गेले की तुतारी वाजवा. म्हणजे आता भाजपचाच उमेदवार जर म्हणत असेल की पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर दक्षिण या मतदारसंघामध्ये तुतारी वाजवा, तर तुतारी तर लोक वाजवणारच आहेत. तर 2 लाखाची लीड आता 3 लाखावर जाईल असं वाटायला लागलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये आपण
तो त्यांचा त्यांचा अंतर्गत विषय आहे, पण तिथे जे वातावरण आहे ते भाजपच्या विरोधात आहे. आणि भुजबळ साहेब एक मोठे नेते आहेत, त्यांना अंदाज नक्कीच आला असेल की तिथं जर ते उभे राहिले असते तर खूप मोठ्या फरकाने ते पडले असतील आणि कुणीही तिथं उमेदवार उभा राहिला महायुतीकडनं तो 100% पडणार आहे. आणि तिथं जो प्रचार मशाल आणि महाविकास आघाडीकडनं आत्तापर्यंत सुरू झालेला नाही तर झालेला आहे, तो खूप पुढे गेलेला आहे. त्याचा मोठा फटका हा महायुतीला नक्कीच पडेल आणि तिथं महाविकास आघाडीचा उमेदवार हे निवडून आलेलं आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर देखील त्यांना फटका बसणार नाही, तीच भीती मनात ठेवून त्यांनी माघार घेतली असं वाटतं.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आहेच, पण OBCचे जे सर्व नागरिक आहेत त्यांनासुद्धा कळलेलं आहे की भाजपने कुठेतरी मुद्दामून लोकसभेसाठी मराठा विरुद्ध ओबीसी करण्याचा प्रयत्न तिथं केला होता आणि हे सर्व समाजाला कळल्यामुळे सर्व समाज भाजपच्या विरोधात आहे. कारण शेतकऱ्याला जात नसते, बेरोजगार युवाला जात नसते, आज महिला सुरक्षेचा विषय आहे त्याला जात नसते. त्यामुळे ज्या ज्या घटकाला आज मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत ते सर्व भाजपच्या विरोधात आहे. जात आणि धर्म हा विषय आज राहिला नाही. सर्व लोक एकत्रित येऊन हाताला काम आणि पोटाला अन्न मिळावं यासाठी आणि BJPने जे काही धोरणं सामान्य लोकांच्या विरोधात आजपर्यंत घेतलेले आहेत त्याच्या विरोधात आज तिथं आहेत. त्यामुळे कमीत कमी 35 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून येताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
हे तानाजी सावंतांनी एक इशारा दिलेला आहे की अशा पद्धतीने माझ्या शिवसेनेच्या एक एक जागा जर कमी होत गेल्या तर म्हणजे आम्ही सगळे यासाठी महायुतीमध्ये एकत्र आलेलो आहोत, मात्र अशा जर पद्धतीने जागा कमी होत असेल तर ते सहन करणार नाही.
ते सहन करून बिरून काय फरक पडत नाही. तानाजी सावंत आता त्यांच्या आमदारकीच धोक्यात येणार आहे. त्यांनी 5-5.5 हजार कोटीचा घोटाळा केलेला आहे. मी त्यांना एक आव्हान केलं होतं, त्यांच्यात हिंमत असेल तर तुम्ही मीडियासमोर या आणि जे काही मी तिथं ॲलिगेशन्स केलेले आहेत, नाही तर भ्रष्टाचाराबद्दल बोललेलो आहे, हिंमत असेल तर माझ्यासमोर येऊन तिथं मी जे बोललो आहे ते चुकीचं बोललो आहे हे सांगायला पाहिजे. त्यामुळे आज त्यांनी दुसरीकडे हिंमत दाखवण्यापेक्षा जो 5,500 कोटीचा भ्रष्टाचार केला आहे त्याच्याबद्दल बोलण्याची हिंमत त्यांनी दाखवावी, एवढंच त्या तानाजी सावंतला मी सांगतो.
राज्यामध्ये महाविकास आघाडीला एकूण किती जागा?